इतरांच्या पावलांवर चालत गेलं की माणूस फक्त प्रवासी राहतो. स्वतःची वाट निर्माण करायची असेल तर पाऊल स्वतःचं असावं लागतं. हे शब्द फक्त विचार नाहीत, तर हे एका अशा व्यक्तिमत्वाच्या जीवनाचे सार आहे, ज्यांनी रुळलेली वाट सोडून समाजाच्या उद्धारासाठी स्वतःची नवी वाट निर्माण केली. ही कहाणी आहे ॲडव्होकेट माधुरीताई देवानंद पवार यांची, समाजाच्या एका हक्काच्या लेकीची. समाजसेवेचा वारसा त्यांना वडिलांकडून मिळाला. राजकारणात आणि समाजात सक्रिय असलेल्या देवानंदजी पवारांकडून सेवेचे व्रत त्यांनी घेतले, पण त्याला स्वतःच्या उच्च शिक्षणाची, आधुनिक विचारांची आणि निर्भीड वृत्तीची जोड दिली. केवळ व्यावसायिक यशामागे न धावता त्यांनी आपला मार्ग समाजातील शेवटच्या घटकाच्या सक्षमीकरणाकडे वळवला. त्यांच्या कार्याची सुरुवात झाली सहकार क्षेत्रातून. 11 फेब्रुवारी 2022 रोजी त्यांनी सप्तशृंगी महिला अर्बन क्रेडिट सोसायटीचे अध्यक्षपद स्वीकारले आणि संस्थेत एका नव्या पर्वाला सुरुवात झाली. त्यांच्या कुशल नेतृत्वामुळे केवळ 3.5 वर्षात बँकेच्या ठेवींमध्ये तब्बल 55 कोटी रुपयांची अभूतपूर्व वाढ झाली. पण त्यांच्यासाठी हे आकडे महत्त्वाचे नव्हते, तर या आर्थिक यशाला सामाजिक बदलाचे साधन बनवणे महत्त्वाचे होते. बँकेच्या नफ्यातून महाविद्यालयात सॅनिटरी पॅड मशीन बसवणे, 7,000 रुग्णांसाठी मोफत महाआरोग्य शिबिर आयोजित करणे आणि माणसाच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी सन्मान जपण्यासाठी स्वर्गरथ उपलब्ध करून देणे, यातून त्यांनी दाखवून दिले की सहकार संस्था समाजाचा आधारस्तंभ बनू शकते. पण माधुरीताईंचे खरे धाडस तेव्हा दिसले, जेव्हा त्यांनी समाजाच्या खोलवर रुजलेल्या अनिष्ट प्रथांवर थेट प्रहार केला. ज्या विधवा महिलांना समाज शुभकार्यांपासून दूर ठेवतो, त्यांच्या सन्मानासाठी त्या पुढे सरसावल्या. त्यांनी विधवा मातांसाठी आणि तृतीयपंथीयांसारख्या उपेक्षित घटकांना सन्मान देण्यासाठी त्यांच्यासोबतही हळदीकुंकू कार्यक्रम साजरा केला. आज जेव्हा समाजात तृतीयपंथीयांना हीन वागणूक दिली जाते, त्यांना कुणी आपलं समजायला तयार नाही, अशा उपेक्षित तृतीयपंथीयांचा सन्मान करून त्यांच्यासोबत हळदी कुंकुवाचा समारंभ त्या दरवर्षी साजरा करतात. ज्यांना समाजाने सदैव दूर लोटले, त्यांना जेव्हा माधुरीताईंनी जवळ केले, तेव्हा त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला होता. हा प्रसंग खूपच हृदयस्पर्शी होता. माधुरीताईंनी स्वतः विधवा मातेकडून आणि तृतीयपंथीयांकडून कपाळावर कुंकू लावून घेतले. ही एक मूक क्रांती होती. ज्यांना समाज अशुभ मानतो, त्यांच्याकडून आशीर्वाद घेणे हे त्या प्रथेच्या मुळावर घाव घालण्यासारखे होते. परिसरातील महाविद्यालयामध्ये मुलींसाठी सॅनिटरी नॅपकिन मशीन बसवताना त्यांनी प्रत्यक्ष जाऊन मुलींमध्ये मासिक पाळीसंदर्भात जनजागृती केली. त्यांची करुणा केवळ विचारांपुरती मर्यादित नव्हती. जेव्हा त्यांना बोथा गावातील चार अनाथ मुलींबद्दल समजले, ज्या आई-वडिलांशिवाय आपल्या 75 वर्षाच्या आजीसोबत एका पडक्या घरात राहत होत्या, तेव्हा त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता दुसऱ्याच दिवशी त्या मुलींसाठी घर बांधायला सुरुवात केली.
केवळ घर नाही, तर संसारोपयोगी वस्तूंनी भरलेले एक हक्काचे छत त्या चिमुकल्यांना दिले आणि त्या चिमुकल्यांची मोठी बहीण बनून यांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी घेतली. याच त्यांच्या कार्यामुळे त्यांना अनाथांची माय सिंधुताई सपकाळ पुरस्काराने गौरवण्यात आले. एका अविवाहित तरुणीला अनाथांची माय हा किताब मिळणे हे तिच्यातील करुणेची खोली दर्शवते. त्यांचे कार्य केवळ मदतीचे नाही, तर ते सक्षमीकरणाचे आहे. महिलांचं सक्षमीकरण करत असताना त्यांनी पर्यावरणाचा विचार केला. पर्यावरणासाठी अतिशय घातक असलेल्या प्लास्टिकची विल्हेवाट लावणे अवघड असल्याने त्याचा पुनर्वापर करून या प्लास्टिकपासून विविध वस्तू, फुले, पुष्पगुच्छ बनवण्याचे, म्हणजेच टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचे महिलांना प्रशिक्षण दिले. त्यांचे स्वयंरोजगार गट तयार केले आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे केले. विशेष म्हणजे दरवर्षी त्या परिसरातील 1 लाखापेक्षा जास्त भावांना ज्या राख्या पाठवतात, त्या याच स्वावलंबी महिलांनी तयार केलेल्या असतात. याशिवाय आपल्या स्वर्गीय आजीच्या स्मरणार्थ गावोगावी मोफत नेत्र तपासणी शिबिरे घेऊन हजारो गरजूंना मोफत चष्मे आणि नेत्रशस्त्रक्रियेसाठी मदत करून त्यांनी अनेकांच्या जीवनात प्रकाश आणला. परिसरातील शेकडो गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहन देणे, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वेळोवेळी मार्गदर्शन शिबिर आणि आवश्यक शैक्षणिक साहित्य पुरवतात. दरवर्षी परिसरातील सर्व शाळांमधील मुलांना माधुरीताई स्वतः जाऊन नोटबुक्सचे वितरण करतात. यावर्षी त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला 4 याप्रमाणे 1 लाखाहून अधिक नोटबुक्सचे वितरण केले आहे. माधुरीताई दरवर्षी न चुकता पत्रकार दिनाला पत्रकार बांधवांचा सन्मान करतात. शिक्षक दिनाला सन्मानपत्र देऊन गुरुजनांचा सन्मान करतात. डॉक्टर्स डेला समाजाची सेवा करणाऱ्या सर्व डॉक्टर बंधू भगिनींचा सन्मान करतात. यांसारख्या विविध उपक्रमातून त्यांनी स्वतःला समाजाची एक हक्काची लेक म्हणून प्रस्थापित केले आहे. माधुरीताईंच्या कार्याबद्दल जेव्हा समाजातील बहुतांश लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, तेव्हा त्यांचे म्हणणे होते की आपल्याजवळ जो कोणी येतो आणि विचारपूस करतो, गोड बोलतो, तर त्यामागे निश्चित त्याचा काहीतरी स्वार्थ असतो. तो आपल्याजवळ काहीतरी घेण्यासाठी आलेला असतो. परंतु माधुरी ही आम्ही पाहिलेली एकमेव अशी मुलगी आहे जी काही घेण्यासाठी नाही, तर काही देण्यासाठी आमच्यापर्यंत पोहोचली आहे. यावरून त्यांनी लोकांच्या मनात किती मोठे स्थान निर्माण केले आहे ते कळून येते. आता माधुरीताई देवानंद मल्टीपर्पज फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत. फाउंडेशनमार्फत गावागावात त्यांना विविध कामे करायची आहेत. आज त्यांच्या जन्मदिनी या आधुनिक समाज सुधारिकेला, अनाथांच्या आधाराला आणि समाजाच्या हक्काच्या लेकीला मनपूर्वक शुभेच्छा. त्यांचे कार्य असेच वाढत राहो आणि त्यांच्या कार्याच्या प्रकाशाने समाज अधिक उजळून निघो, हीच सदिच्छा.